माध्यमातनं जे बघितले आपल्या मोबाईलच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातनं किंवा यूट्यूबच्या माध्यमातनं, हे धांदात सगळे खोटं कसे आहेत की आम्ही कधीही निवडणूक शहाऐंशी मतावर लावलेलीच नव्हती. त्यांना जर समजत असेल तो आपल्याच म्हणजे राजया गावचे सुपुत्र संधी अधिकारी असं म्हणतात की त्यांनी शहाऐंशी लोकांच्यातच निवडणूक लावली. त्यांना जर यादी जर बघायला मिळाली नसेल तर त्यांना त्यांचं त्यांनी जे केलेले होते अपील ते सगळे फेटाळले आणि काहीतरी आरोप करायचे म्हणून ते बेछूट आरोप करत आहेत. आता आम्ही कुठल्या सभासदाला म्हणलो, जे मयत सभासद आहे त्या सभासदाला कधी आम्ही असं म्हणलं नाही की तुम्ही तुमचं शेअर्स म्हणजे मयत शेअर्स वर्ग करून सभासद मुलांनी किंवा मुलींनी व्हावं. ह्यांनी धांदात असं खोटं सांगतात यूट्यूबवरती की त्यांनी करूनच घेतले नाहीत. हे काय संचालक मंडळाला माहिती असतं का हो? कोण मेलंय गावातलं कोण नाही, हे कोण संचालक मंडळाला माहिती आहे का? हे सगळे आरोप त्यांनी केलेले आहेत ते बेछूट आहेत. त्याचप्रमाणे आणखीन असा एक त्यांचा दुसरा आरोप आहे की ह्या गावात म्हणजे ह्या तालुक्यात ज्या काही लोकांना सभासदांना जमिनीच नाहीत. आता ह्या जमिनी काय संचालक मंडळांनी चेअरमननी शोधून काढायच्या का रामराजे साहेबांनी शोधून काढायच्या का दीपकराव चव्हाणांनी काढायच्या? तुम्ही तक्रार करताय ना, तुम्ही सिद्ध करा ना ह्या ह्या लोकांच्या नावावर जमिनी नाहीत, ह्या लोकांची माणसं मेलेली आहेत, त्यांचं वारस तुम्ही पळा, तुम्ही करून घ्या. जेवढे आमच्याकडे एकवीसशे लोक मैताचे वारस आले तेवढे संचालक मंडळाने एकमुखी विरोधक असला तरी त्याला विरोध न करता आम्ही त्या संचालक मंडळाने त्यांना सभासद म्हणजे वारस करून घेतलेलं आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही उठताय की बेछूट तुम्हाला कारखाना तर मिळायची शक्यता नाही म्हणून तुम्ही काहीतरी आरोप करून तुम्ही कारखान्यात असं म्हणताय की हा कारखाना सभासदांचा आहे. मग आता कारखाना कुणाचा आहे? सभासदाचा नाही तर कुणाचा आहे? जर सभासदाचा नसता तर आताची निवडणूक कारखान्याची लागली असती का? मला आज समोर विरोधकांना प्रश्न आहे, तुम्ही जर म्हणत असाल सभासदाचा नाही, हो चालवाय दिला, हो दिलाच की आम्ही चालवायला का दिला, त्याच्या मागची कारणं बरीच आहेत की ज्या वेळेस तुम्हीच त्या कारखान्याचं वाटोळं करायला काही मंडळी आता जी आहेत ती त्यापूर्वी त्यांचे कोण पूर्वज असतील ते त्याच्यात होते, हे तुम्हाला माहिती असून सुद्धा तुम्ही म्हणता कारखाना का चालवाय दिला. हे जर महाराज साहेबांनी कधीही त्यांच्या भाषणात मागल्यांनी काय केलं हे कधीच काढायचं नाही असं त्यांनी सांगितलं होतं आणि आजपर्यंत सुद्धा महाराज साहेबांनी कधी मागल्यांचं कधी काढलं नाही. फक्त पुढं कारखाना कसा चालवायचा, कसा दर मिळेल. आज मला सांगा, आपल्या माळेगाव असेल, सोमेश्वर असेल किंवा या आपल्या तालुक्यातलं कारखाना असेल, ह्याच्यापेक्षा श्रीराम कारखान्याने कधी दर कमी दिला, दर कमी दिला असं म्हणतात. अहो तुम्ही दर कोण कमी देतं, कधी पेमेंट देतात, कामगारांना कधी पेमेंट होतं, ही सगळं ज्याची त्याला सगळ्यांना माहिती आहे. फक्त तुम्हाला राजकारणासाठी तो कारखाना पाहिजे. तुम्ही सभासदाचाच कारखाना आहे आणि हा कारखाना सभासदाचाच राहील, ह्याच्याबद्दल काही काळजी करू नका. तुम्ही तुम्ही सभासदाचं वाटोळं करायसाठी या कारखान्यात तुम्हाला यायचंय असं दिसतंय, म्हणून संधी अधिकारी साहेब तुम्ही कधी या कारखान्याला ऊस घातलाय का?
तुम्ही कशाला उभ्या या कारखान्याच्या नादाला लागलाय? तुम्ही आणखीन असं म्हणताय की ज्यांचं शेअर्स पंधरा हजार पूर्ण नाहीत त्यांना सभासदाचं स म्हणजे मतदानाचा अधिकार देऊ नये. तुमची पत्र आहेत राव धडाधड. तुम्ही कारखान्यात म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या सहकार विभागात पत्र दिलेले आहेत, सर्व तुमचे अपील फेटाळलेले आहेत आणि निवडणूक लावावी म्हणून श्रीराम कारखान्याने पंधरा लाख रुपये भरलेले आहेत. पण तुम्ही काहीतरी पत्र देऊन खो आणताय. आम्हाला निवडणूक लावायची आणि तुम्ही निवडणुकीला तयार राहा रणांगणात. निवडणुकीत न राहता तुम्ही उभं काहीतरी राजकारण त्याच्यात मध्ये आणून जर काहीतरी काय करत असाल तर ते ह्या तालुक्यातले कुठल्याही सभासद कारखान्याचे सहन करणार नाहीत. हा कारखाना रामराजांच्यामुळे वाचला. रामराजे जर नसते तर हा कारखाना तुम्हाला खाजगी झाला असता. आपल्या तालुक्यात दोन तीन कारखाने खाजगी आहेत, श्रीराम कारखाना फक्त सहकार आहे. तुम्ही त्या तीन कारखान्याला विचारायला जाता का हो? एका गावातल्या किंवा एका तालुक्यातल्या आपल्या शेतकऱ्यांनी तिथं तुम्ही ऊस किती गेला, किती दर दिलं, तिथं काय तुम्हाला दाखवलं जातं का? इथं सगळं ओपन दाखवलं जातं. हा कारखाना सहकार आहे म्हणून हे सगळं आपल्याला मिळतं. हे कारखाना वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर राजे कुटुंबाने म्हणजे श्रीमंत रामराजांनी केलं. तर माझी एवढीच विनंती आहे, हे आपल्या तालुक्यातल्या सभासदांना ते जे अफवा पसरवतात पसरवतात त्या अफवेला बळी न पडता आपण पूर्णपणे रामराजे साहेबांच्या पाठीमागे उभा राहावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. विकासाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आजची ही मिटिंग सरडेच्या हद्दीतच चाललेली आहे. राजाळ ते सरडे सात कोटीचा रस्ता ह्या दोन्ही आमदारांनी आपल्याला टाकलेला आहे. असं किती कामं त्यांनी केल्या तर आमच्या गावात सव्वीस कोटीची पाण्याची योजना दिलेली आहे. आज सांगायचं भरपूर आहे. तुम्ही कामं करा, लोकांच्या समोर जा, चुकून फसवून तुम्ही निवडून आलेला आहात, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. काहीतरी करून आता माझी या ठिकाणी मी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचा आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.